आजपर्यंत पुणे मुंबई सारख्या मोठ्या शहरांमध्ये घडणाऱ्या गोळीबार प्राणघातक हल्ले या सारख्या घटनांचे लोण नगर सारख्या शहरात पोहोचल्याचे दिसून येत आहे ही बाब अत्यंत गंभीर असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहील अशा उपाययोजना पोलिसांनी कराव्यात अशी मागणी केली नगर शहरातील व्यापारी धीरज जोशी यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना तातडीने अटक करून कठोर कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर प्राध्यापक माणिकराव विधाते कार्याध्यक्ष अभिजित खोसे महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष वैभव ढाकणे युवक चे अध्यक्ष केतन केगर युवती अध्यक्ष अंजली आव्हाड जॉय लोखंडे संजय सपकाळ आदी उपस्थित होते या संदर्भात संपत यांनी अधिक माहिती दिली आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे संग्रामच्या नेतृत्वाखाली अहमदनगर जिल्ह्याचे एस पी यांना निवेदन देण्यात आलं की जे काही घटना नगर शहरात घडत्यात की गुन्हेगारी वाढती गुन्हेगारी आणि त्याचं नवीनच जो प्रकार घडला आहे गेल्या दिवशी आम्ही संध्याकाळी साहिप हॉस्पिटल येते मी असेल आमदार साहेब असेल आमचे सहकारी नगर सो गाजिंके बोरकर व पदाधिकारी ज्यावेळेस हा हल्ला घडला जोशींवर कुटुंबावर त्यावेळेस आम्ही गेल। तिथे गेलो तिथे गेल्यानंतर तो हल्ला व त्या हल्ल्याचा प्रकार पाहिल्यानंतर की मनात एक शंका निर्माण झाली की नगर शहरात ही इतक्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढू राहिले तर याला जरब बसणं गरजेचं आहे आणि म्हणूनच म्हणूनच आम्ही त्या दिवशी सुद्धा त्या कुटुंबासोबत होतो आज सुद्धा त्या सगळ्या कुटुंबाशी आम्ही चर्चा केली आणि एस पी साहेबांसोबत देखील चर्चा केली की ही जी वाढती गुन्हेगारी याला आळा वाटणे आळा वाचण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे त्या तातडीने पावलं उचलावेत आणि जे आता तपास चालू आहे ते तपास ता यंत्रणेला अधिक गती देऊन लवकर त्या कुटुंबाला न्याय देण्यात यावे तसंच त्या कुटुंबियांना स्वतःला व त्यांच्या उद्योग व्यवसायाला संरक्षण देण्याची मागणी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे केले आहे तर आपल्या मार्फत आम्ही एक सांगू शकतो की पोलीस प्रशासनाला सुद्धा की आम्ही बोलून तर दाखवलेच त्यांना की आपण जे उपाययोजना आहे ही तातडीने आणि नगर शहरात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना यापुढे घडणार नाही याची आपण गंभीर दखल घेतली पाहिजे आणि त्यांनी जर काही गंभीर दखल घेतली नाही तर आम्ही आमदार भाई जगताप यांच्या सोबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल यांची भेट घेऊन याच्यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करून व या शहरात गुन्हेगारीला आळा बसण्याची जर किंवा आळा बसण्याची गरज आहे अशी आमची मागणी असून ती तातडीने सोडवणं गरजेचं आहे परवा दिवशी नगर शहरामध्ये धीरज जोशी यांच्यावर हल्ला झाला आणि आज दोन दिवस उलटून सुद्धा जे हल्लेखोर सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद होऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यांना अटक नाही खर तर या हल्ले करण्याची हिंमत का वाढतीये आज नगर शहरामध्ये एवढे गावठी कट्टे असतील तरवारी घेऊन राजरोसपणे फिरण्याची हिंमत का होतीये आण आणि हे कुठून येत आहेत गावठी कट्टे तर याचा तपास पोलीस यंत्रणेमार्फत होणे गरजेचे तातडीनं या आरोपींना अटक करणं गरजेचं आहे तर पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये या हत्याकांडाचे हे प्रकार तर नेहमीच चालू असतात आणि त्याचं लोण या नगर शहरात का पसरायला लागलेलं आहे त्यामुळे माझी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार संग्राम संग्रामताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपत दादा बारसकर यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून याबाबत खरं विचारणा केली की, की दोन दिवस होऊन सुद्धा अजूनपर्यंत आरोपी मोकाट आहेत सीसीटीव्ही फुटेज मध्ये ते आरोपी क्लिअर दिसत आहेत त्यांना अटक का होत नाही खर तर नगर शहरामध्ये गावठी कट्टे येत आहेत कुठून याचा पूर्णपणे तपास सखोल होणं गरजेचं आहे आणि या आरोपींना जर जर बसला तर येणाऱ्या आता एकोणीस तारखेला शिवजयंती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल त्याचप्रमाणे लोकसभा निवडणुका या तोंडावर आलेल्या आहेत आणि यामध्ये खर तर शांतता प्रस्थापित करणं गरजेचं आहे अन्यथा वेगळंच काहीतरी नगर शहरामध्ये घडू शकतं त्यामुळे हे पुण्या मुंबई सारखं लोन नगर शहरामध्ये आलेलं आहे की का काय अशी भावना नगरकारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे आज जोशी कुटुंबियांच्या समवेत आम्ही खर तर एस पी साहेबांना मागणी केलेली आहे की या कुटुंबाला तातडीनं संरक्षण द्यावं त्यांच्या दुकानांना संरक्षण द्यावं आणि त्यांच्या घराच्या तिथं संरक्षण द्यावं अशी त्यांच्या कुटुंबिया सोबत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन एस साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन त्यांना विनंती केलेली आहे शनिवारी आज जे काय गुलम रोड परिसरामध्ये जोशी कुटुंबावर अज्ञाताकडून हल्ला करण्यात आला खर तर त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांच्या सभेत आज आम्ही एस पी साहेबांना भेट घेतली परंतु ज्या वेळेस घटनाक्रम जर बघितला हल्ला घडतोय कुठे स्थळी हल्ला घडतोय त्या भागातले रहिवासी वारंवार संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार देत आहेत तर आमचा जीव धोक्यात आहे अंधार पडल्यानंतर घराबाहेर पडणं मुश्किल होतं आज महिलांना घराबाहेर पडणं मुश्किल आहे अशा परिस्थितीमध्ये तोपकाना पोलीस स्टेशन असून किंवा पोलीस प्रशासनाकडून काही महिन्यापासून निवेदन देण्यात आलं का व्यापारी धोक्यात येतो व्यापाऱ्यावर विविध प्रकारचे हल्ले लुटमार सारखे प्रकार नगर शहरामध्ये परंतु पोलीस प्रशासनाकडून ठोस असे कुठलेही पाऊल उचलले गेले नसल्यामुळे आज येत्या काळामध्ये नगर शहर भयभूत होत चाललेलं आहे व्यापारी वर्गामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं असताना आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे घटना घडल्यानंतर गेल्या पाचव्या सातव्या मिनिटाला आमदार संग्रम भाय जगताप असतील भारस्कर असतील मी असेल व आमचे बाकीचे सर्व पदाधिकारी घटनास्थळावर उपस्थित होतो तिथं आल्यानंतर आम्ही पोलिसांना इन्फॉर्म करतोय अशी अशी घटना घडली त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो सायदीप हॉस्पिटलमध्ये जाऊन पहिले उपचार सुरू करण्यात आले परंतु ज्यावेळेस ही घटना झालेली आणि हल्ला केलेला प्रकार जर पाहता अक्षरशः मारून टाकायच्या हेतूने समोरच्याने हल्ला केलेला प्रथम दिसून येतो मी पोलीस प्रशासनाचा निषेध करतो दोन दिवस उलटून गेले आद्यापर्यंत आरोपी पकडण्यात आलेले नाही किंवा पोलीस प्रशासनाकडून ठोस आम्हाला काय असं उत्तर मिळालेलं नाही लवकरात लवकर या बाबी पूर्ण झाल्या पाहिजेत संपतदादांनी जर सांगितलं तसं आम्ही आमदार संग्राम बाहेर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील फडणवीस साहेब असतील यांची भेट घेऊन लवकरात लवकर या शहरावर एक ठोस कठोर पोलिसांनी पाऊल उचण्याची गरज आज नगर शहराला निर्माण झालेली आहे हे जर घडत नसेल तर मग आम्हाला कुठेतरी रस्त्यावर उतरून पोलिसांना हे करण्यास भाग पाडण्याची वेळ आज निर्माण झालेली आहे आज एवढंच याबाबत आम्ही एस पी साहेबांना निवेदन देऊन कळवण्यात आलं व त्यांच्याकडून आश्वासन करण्यात आलं का लवकरात लवकर दोन दिवसात आरोपी निष्पन्न होऊन घडलेला प्रकार कशा अनुषंगाने ते आम्हाला लवकरात लवकर कळू आणि आमच्याकडून कठोर पावलं जे असतील शहरामध्ये व्यापारी कसा सुरक्षित राहील महिला कशा सुरक्षित राहतील याच्याकडून आमच्याकडून ठोस पावलं उचलले जातील असं आश्वासन पोलीस प्रशासनाकडून आम्हाला देण्यात आलेलं आहे बातम्यांसाठी ई नवावाड़ा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा